तर आज आपण प्रश्नावली क्रमांक अकरा बघणार आहे. किती? तर पहिला प्रश्न आहे, लोकसभेचे सभापती कोण आहेत? एक एक मिनिट थांबा. हा, सांग रे.
ओम बिर्ला.
ओम बिर्ला. कोण आहे का? आताच इलेक्शन झालं ना लोकसभेचं, माहितीये का? आपल्या जालन्याचे खासदार कोण झाले? बरोबर, माननीय डॉक्टर
कल्याण काळे.
आपण मित्र असल्यासारखं बोलायचं नाही.
नाही.
तर ओम बिर्ला हे काय आहे? तर लोकसभेचे सध्या झालेले सभापती आहेत. तुम्हाला माहिती आहे ना, संसद असते है ना? संसद कशी तयार होते रे? संसदेमध्ये काय असतं? कायदे बनवतात, पण संसदेचे भाग कोणते आहेत? बरोबर, लोकसभा आणि राज्यसभा. लोकसभा हे काय आहे? हे बोलू नका रे.
कनिष्ठ सभागृह.
बरोबर, लोकसभा काय आहे? लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे, पण प्रथम सभागृह आहे, है ना? आणि राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभेमध्ये कोणते लोक असतात? जे लोकांच्या मतातून निवडून गेले आहेत ते. आता इलेक्शन झालं, त्या इलेक्शन मध्ये जे लोक निवडून गेले ना खासदार म्हणून, लोकसभेच्या सदस्याला काय म्हणतात? आणि राज्यसभेच्या सदस्याला? राज्यसभेच्या सदस्याला त्यांना पण खासदार म्हणतात. त्यांना पण काय म्हणतात? लोकसभेचे सदस्य पण खासदार, राज्यसभेचे सदस्य पण खासदार. मग आता लोकसभेच्या सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पाच वर्ष. पाच वर्ष एक जणाला निवडून दिला की तो पाच वर्ष लोकसभेचा सदस्य होतो आणि पाच वर्ष त्याचा कार्यकाल संपल्यानंतर लोकसभा काय होती? विसर्जित होती. पुन्हा निवडणुका होतात आणि पुन्हा सगळे लोक नव्याने निवडून जातात. त्यामध्ये आपल्या मनावर म्हणजे आपल्या म्हणजे तुमच्या नाही, ज्यांना कोण मतदान करत रे? बरोबर, ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण झालंय ते. मग मला अठरा वर्ष पूर्ण झाले की मी करणार का मतदान? नाही. मला अठरा वर्ष पूर्ण झाल्याचं मतदार यादीमध्ये नाव नोंदवावं लागेल. आलं लक्षात? मग ते नाव नोंदवल्यानंतर मतदार यादीत माझं नाव आलं तरच मला मतदान करता येईल, नाही आलं तर नाही. त्या मतदार यादीमध्ये जर नाव नसेल तर मतदान करता येत नाही. मी समजा जोधपुरीला राहतो आणि मी अंबडला जाऊन म्हणलं मला इथं मतदान करू द्या, तर करू देते का? त्यामुळं मतदार यादीमध्ये नाव पाहिजे. ठीक आहे, आता कळलं लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? ओम.
बिर्ला. दुसरा प्रश्न आहे, संत एकनाथ महाराज यांचे जन्मगाव कोणते? कोणतं आहे संत एकनाथांचं जन्मगाव? हे मध्ये बोलायचं नाही. पैठण. कोणतं आहे सांगा? पैठण हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? हा नदी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
गोदावरी.
आणि गोदावरी नदीच्या काठावर हे पैठण शहर आहे. या पैठणला एक तलाव आहे. हा तलाव कळतो ना तुम्हाला? धरण. काय म्हणतात त्याला? हा, त्याचं नाव आहे जायकवाडी. आणि या जायकवाडी धरणामध्ये जे पाणी साठतं ना, त्या पाण्याचं नाव काय रे? नाथ सागर. काय म्हणतात त्याला? कुणाच्या नावावरून दिला असेल रे? हा, संत एकनाथांच्या नावावरून त्याला, संत एकनाथ यांच्या नावावरून त्याला काय म्हणतात? नाथ सागर. काय म्हणतात? नाथ सागर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणाला किती कोन असतात? हे तू सांग समर्थ. बरोबर, तीन नंबरचाच प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तीन नंबरचाच प्रश्न आहे, त्याचं उत्तर किती आहे? आता पहा, तिथं आकृत्या दिसतायत. तिथं त्रिकोण दिसतोय, चौरस दिसतोय, आयत दिसतोय, षटकोन दिसतोय, शंकू दिसतोय, आहे का नाही? मग आता तुम्हाला ह्या कोणांची माप काय पाहिजे? तर कोण माहित पाहिजे त्याला किती कोण आहेत तर त्रिकोण म्हणजे ज्याला तीन कोण आहेत, चौकोन, पंचकोन, षटकोन. आलं लक्षात? अशा पद्धतीनं त्यांच्या नावावरूनच त्यांचा अर्थ काय होतो? स्पष्ट होतो. मग त्रिकोणाला किती कोन असतात? तीन. त्रिकोणाला बाजू पण तीन, त्रिकोणाला शिरोबिंदू पण. आता बघा, ही आकृती त्रिकोणाची आहे. आलं लक्षात? हा कोन आहे, हा कोन आहे आणि हा कोन आहे. कोण आहे नाही, कोण आहे. काय आहे? कोण आहे. नाही तुम्ही म्हणता कोण आहे, हा कोण आहे नाही, कोण, कोण,
आहे.
कोण असं का का असं? हा, असं का असं? आता तुम्ही काय करायचं, पुस्तकात हे नाव शोधा, म्हणजे तुम्हाला कळल कोण, या कोणचा आणि या कोणचा अर्थ काय आहे तो. हे तुमच्यासाठी शोधण्यासाठी. आणि जर तुम्हाला नाही शोधता आलं तर मी उद्या सांगणार आहे. तर हे काय झाले? तीन कोण झाले. पाचवीला धडा असतो कोण नावाचा, त्यात ते बघायचं. त्यानंतर याला म्हणायचं शिरोबिंदू. काय म्हणायचं? आणि याला म्हणायचं बाजू. याला काय म्हणायचं?
कळला का? त्रिकोणाला तीन बाजू, तीन कोन, तीन शिरोबिंदू. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता?
सर.
एक एक मिनिट. हा सांग रे समर्थ, हे समर्थ.
अहमदनगर.
अहमदनगर. कोणता जिल्हा आहे? अहमदनगर. या जिल्ह्याचं नाव बदललं का रे? काय झालंय? बर बर, असं सांगत अजून पासून मला काही चेंज झाला असेल तर. अहिल्या अहिल्यानगर म्हणजे काय रे? हा, अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकरांना एक विशेषण असतं बघा त्यांच्या नावापूर्वी. जसं आपण महात्मा गांधी म्हणतो का नाही, नेताजी सुभाषचंद्र बोस, शहीद भगतसिंग, तसं अहिल्याबाईच्या पूर्वी काय असतं रे? बरोबर, काय असतं? मग या अहमदनगरचं नाव बदलून काय ठेवलंय? अहिल्यानगर. आणि त्यांना म्हणतात पुण्यश्लोक अहिल्याबाई. त्यानंतर लमान हे कोणाचे आत्मचरित्र आहे? हा सांग.
डॉक्टर श्रीराम लागू.
बरोबर, डॉक्टर. तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे रे?
नाही.
तुम्ही आतापर्यंत पहिल्यांदाच नाव ऐकलं असेल है ना? यांना पाहिलंय का? नाही. लमान म्हणजे काय माहिती का? काय? हा, लमान. लमान म्हणजे माल वाहून नेणारा. लमान म्हणजे काय? हा, नाही नाही, लमान म्हणजे माल वाहून नेणारा, लक्षात ठेवा. आणि हे श्री श्रीराम लागूत ना, हे कोण आहे माहिती का? पिक्चर मध्ये कलाकार होते ते. पिक्चर, नाटक याच्यामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या भूमिका केलेल्या आहेत. आणि सहाय्यक कलाकार फिल्म फेअर अवॉर्ड, सिनेमा सृष्टीतला प्रसिद्ध पुरस्कार यांना सुद्धा भेटलेला आहे सहाय्यक कलाकार म्हणून. आलं लक्षात? हे डॉक्टर श्रीराम लागू तुम्हाला माहित नाही, पण तुमच्या वडिलांना आजोबांना विचारा, त्यांनी पाहिलेला हा चित्रपट असेल बघा त्यांचा. काय नाव आहे पिक्चरचं माहितीये का? मराठी पिक्चर आहे, तुम्ही तर कधी पाहत नाही, तुम्हाला माहित नसतं. मराठी पिक्चर आहे, सांगतो तुम्हाला नाव, पिंजरा.
काय माहिती का? त्यातलं एखादं गाणं सांग बरं. पिंजरा नावाचा जो मराठी चित्रपट आहे ना, त्या पिंजरा या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. हे डॉक्टर श्रीराम लागू त्यांनी फक्त मराठी पिक्चर मध्ये नाही, हिंदी, त्यानंतर गुजराती या भाषेच्या चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. आणि त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्या आत्मचरित्राचं नाव आहे लबाड. ठीक आहे, अशा पद्धतीने ही प्रश्नावली या ठिकाणी संपली.